70 दिवसात 35 ते 40 लाख रुपये कमवून देणाऱ्या एका नवीन पिकाविषयी माहिती घेतोय. एक असं पीक जे भारतात कुठेही येऊ शकतं, ज्याची मागणी प्रचंड आहे, पण त्याचं उत्पादन कोणताच शेतकरी एवढं प्रमाणात घेत नाही, ज्यामुळे याचा किलोचा रेट 300 ते 400 रुपये जातो. हे पीक परदेशी जरी असलं तरी भारतातलं हवामान याला मानवतं. याला कुठल्याही पॉली हाऊस, तारा बांबूची गरज नाही. खर्च अतिशय कमी, म्हणजे 15 ते 20 हजार रुपयाच्या एकरी खर्चात तुम्ही 35 ते 40 लाख रुपये याच्यातून आरामात कमवू शकता. हे पीक असं आहे की याची मागणी वर्षभर असते आणि वर्षभर मागणी असल्यामुळे याचा जो दर आहे किंवा याचा भाव आहे तो कमी जास्त फारसा होत नाही. याचा जो खाणारा वर्ग आहे किंवा याला वापरणारा वर्ग आहे तो उच्च कमाई करणारा वर्ग आहे, त्यामुळे याचा रेट कधीही कमी होत नाही. याला कमीत कमी जरी रेट मिळाला, कमीत कमी जरी रेट मिळाला तरी महिन्याकाठी तुम्ही एका गुंठ्यात 1.5 ते 2 लाख रुपये कमवू शकता. आणि जर कधी हे पीक तेजीमध्ये जर तुम्ही सापडलं तर तुम्हाला एका एकरामध्ये करोडपती झाल्याशिवाय कुणीही रोखू शकत नाही, इतकं जबरदस्त हे पीक आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सांगणार आहोत की ही पीक नेमकं कोणतं आहे, याच्या माध्यमातून जास्तीत जास्त पैसे कसे कमवायचे आहेत. महाराष्ट्रातील भरपूर शेतकऱ्यांनी याच्यावर प्रयोग केले, भरपूर शेतकऱ्यांचं याच्यात नुकसान झालेलं आहे, कारण की त्यांना विशेष माहिती नव्हती. तुमचा जो व्यापारी आहे तो देखील घरी येऊन हे पीक घेतो याची माहिती शेतकऱ्यांना नसल्यामुळे खूप अडचणीमध्ये ते आले. पण आता नवीन पद्धतीनं एक सुटसुटीत माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. 10 ते 12 गुंठ्यामध्ये एका शेतकऱ्याने तब्बल 10 ते 12 लाख रुपये कमाई करून दाखवलेली आहे, तीही मात्र 60 ते 70 दिवसामध्ये. तर त्या शेतकऱ्याची माहिती देखील आपण आज घेणार आहोत. बराचसा नफा तुम्ही या शेतकऱ्याच्या कहाणीमधून समजून घेऊ शकता. शेतकऱ्यांचं जे आहे 5 वर्षाचं नुकसान भरून काढलं गेलं या पिकाच्या उत्पादनामुळे. तर कोणतं आहे पीक याची माहिती आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर लक्षपूर्वक ऐका, हे पिकाचं नाव आहे झुकिनी. झुकिनी जे पीक आहे तर ही एक विदेशी भाजी आहे. विदेशी भाजी जी आहे जिला रेट हा देशात आहे आणि परदेशामध्ये देखील आहे. आपण स्वयंपाक किंवा कच्ची खाण्याच्या उद्देशानं ही झुकिनी वापरली जाते. ही फळभाजी आहे. सामान्यतः चवदार पदार्थामध्ये ही वापरली जाते, की याला समर स्क्वॅश देखील म्हणतात. ही भाजी दोन प्रकारामध्ये येते, एक पिवळ्या कलरची आणि एक हिरव्या कलरची आणि एक दुसरा हलका हिरवा कलरही आहे. म्हणजे तीन कलरमध्ये येते, पिवळा, हिरवा आणि हलका हिरवा. झुकिनी जी भाजी आहे तिचा आकार एखाद्या काकडीसारखा असतो. ही भाजी करण्याचा सर्वोत्तम वेळ आणि जे आहे तर ती उन्हाळाच असतो. उन्हाळ्यातील जे आहे ही सगळ्यात जास्त याचं उत्पादन निघत असते. या झुकिनीमध्ये जीवनसत्व, खनिजे, वनस्पती संयुगे समृद्ध आहे. याचे अनेक फायदे आहेत, ज्याने पचन सुधारतं, हृदयरोगाचा धोका कमी होतो, हृदयाचं आरोग्य सुधारतं. झुकिनीमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो. काही लोक कच्च्या झुकिनीचाही आनंद घेतात आणि सॅलडमध्येही वापरतात. झुकिनीमध्ये व्हिटॅमिन सी, B6, vitamin एचा स्रोत आहे, त्यामुळे या भाजीला सगळ्यात जास्त मागणी असते. ही किंचित कडू, सौम्य चव आणि थोडीशी गोड असते. आता हिची लागवड करण्याची पद्धत, हिला कशा प्रकारची जमीन पाहिजे, कशा प्रकारे हिची लागवड करायची, किती उत्पादन निघतं आणि कुठे विक्री करायची, याचे बियाणं कुठे मिळतील, याची संपूर्ण सविस्तर माहिती आता घेऊयात. व्हिडिओ थोडाही बंद करू नका, कारण की झुकिनी शेती आहे ती कोण याच्या जी हवामानाची आवश्यकता आहे तर ती हिला उबदार हवामान मानवतं. 18 ते 24 डिग्री सेंटीग्रेड जे तापमान आहे हिच्यासाठी लागत असतं. जमीन जी आहे 6.5 जो pH आहे तो असला पाहिजे. चिकन माती किंवा चांगला निचरा होणारी माती झुकिनीच्या वाढीसाठी सर्वोत्तम आहे. झुकिनी पिकासाठी पहा खते सुद्धा जास्त नाही, फक्त सेंद्रिय खताचा वापर करणं खूप गरजेचं असतं. तुमच्या मातीचं आरोग्य किंवा जे आरोग्य जे आहे ते व्यवस्थित असेल तर तुम्हाला कुठल्याही खताची गरज नाही, फक्त सेंद्रिय खत तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागत असतं. आता या पिकाची लागवड कशी करायची आणि याचं उत्पन्न किती निघतं. आता पहा, झुकिनी शेतीसाठी नर्सरी आधी बनवावं लागते. नर्सरी म्हणजे तुम्हाला याची रोपे तयार करावं लागतात. तर साधारणपणे जानेवारीच्या मध्यापासून म्हणजे फेब्रुवारीच्या सुरुवातीपासून फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत तुम्ही साधारणपणे याची रोपे टाकायची असतात. 28 ते 32 दिवसांनी ही रोपे जे आहेत ही तयार होतात. प्लास्टिकच्या बोगद्यामध्ये किंवा जे प्लांटर्स जे रोपांचे हे येतात त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. याचे हे रोप एकदा तयार झाले की तुम्ही याची लागवड करायला त्या ठिकाणी मोकळे होतात. आता त्याची लागवड कशी करायची, पेरणीची वेळ कशी असली पाहिजे. आता साधारणपणे जर याचं जर बियाणं जर बघितलं आपण प्रति एकरी तर 1 ते 1.25 किलोच्या आसपास याचं जे आहे प्रति एकरी बियाणं लागत असतं. उन्हाळी झुकिनी शेतीला दर 2 किलो प्रति एकर म्हणजे उन्हाळ्यामध्ये थोडंसं जास्त 2 किलो बियाणं याच्यासाठी लागत असतं. आता पेरणीची वेळ जी आहे तर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात साधारणपणे याची जी ही लागवडीची जी पेरणीची वेळ त्या ठिकाणी असते. त्यानंतर वनस याच्यामधलं अंतर किती असावं, तर झुकिनीची रोपं 1-1 मीटरच्या अंतरात एका ओळीत झाडामध्ये 500 ते 900 मिलीमीटरपर्यंत वाढतात. यामुळे प्रति हेक्टरी रोपं जर बघितले तर 7,500 ते 11,000 रोपं याच्यामध्ये बसत असतात. अशा पद्धतीने याची हे होत असतं. खत व्यवस्थापन जर बघितलं तर खत व्यवस्थापन हे सेंद्रिय पद्धतीने जर तुम्हाला वाढवायचं असेल तर कंपोस्ट आणि चांगलं कुजलेलं खत तुम्ही जे या झुकिनीला वापरू शकता किंवा शेणखत तुम्ही 1.5 ते 2 क्विंटल शेणखत जे आहे तर प्रति एकरी देऊ शकता. आणि NPKचं जे आहे नॅनो NPK तुम्ही सिंचनाद्वारे 20 किलो 4 डोसमध्ये त्या ठिकाणी देऊ शकता. आता पाणी किती वेळा द्यायचं? आता साधारणपणे जेव्हा परिस्थिती थंड असते तेव्हा आठवड्यातून एकदा पाणी द्यायचं आणि गरम कोरड्या हवामानात आठवड्यातून 2दा किंवा 3दा हे पाणी आपल्याला द्यावं लागतं. झुकिनीला जास्त पाणी देऊ नका, अन्यथा पिवळ्या पानासह झाडे खूप हळूहळू वाढतात आणि वेलीवर कुजतात देखील. त्यामुळे ओलावा टिकून राहतो आणि त्यामुळे पाण्याचं प्रमाण याच्यासाठी थोडं कमीच आहे. आता किडी आणि रोगांचं व्यवस्थापन काय, तर याच्यासाठी तुम्हाला कडुलिंबाची पेंड वापरा. जरी तुम्ही कडुलिंबाचा जरी स्प्रे याच्यावर मारला तरी देखील कुठल्याही प्रकारच्या किडी याच्यावर होत नाही. याच्यावर फळमाशीचा अटॅक त्या ठिकाणी होत असतो, तर फळमाशी झाल्यास लोगट फळे काढून नष्ट करा. त्यानंतर कोस नष्ट करा. उगवणानंतर 250 किलो प्रति हेक्टर निमकेकचा वापर करणं गरजेचं असतं आणि दर 10 दिवसांनी निंबोळी अर्क 1% आणि PNAC 4%ची फवारणी त्या ठिकाणी करायची असते. तर अशा प्रकारे याचे जे रोग असतात, याच्यावर पडणारे रोग जे आहे पावडर बुरशी आहेत, ॲथ्रोपोनोज आहेत, असे विविध प्रकारचे रोग याच्यावर पडतात. मग याची काढणी कधी होते? साधारणपणे झुकिनीचं जे फळ आहे काकडीसारखं 4 ते 6 इंच लांबीपर्यंत वाढतं आणि तो काढणीचा योग्य टप्पा असतो. मग साधारणपणे एक 45 ते 50-60 दिवसात, 70 दिवसामध्ये याचं फळ त्या ठिकाणी निघायला येतं. ही कशी काढायची? तर साधारणपणे धारदार चाकूने त्याचं जे देठ आहे, त्या फळाचं देठ आहे ते कापून काढायचं आणि 1-2 म्हणजे साधारणपणे 1-2 इंच त्याला राहू द्यायचं आणि ते फळ तुम्ही हे करायचं. आता साधारणपणे एक जे झुकिनीचं फळ आहे त्याचं उत्पादन किती होणार? एक जे झुकिनीचं झाड आहे ते साधारणपणे एका हंगामात 40 फळं देऊ शकतं. म्हणजे सरासरी एका जर एकरामध्ये आपण करायला गेलं तर 8,000 किलो म्हणजे 8 टनाचं उत्पादन हे एकरी त्या ठिकाणी देऊ शकतं. साधारणपणे याचा जर बिग बास्केटला जर आपण याचा जर हे बघितला, आपण जर याचा रेट बघितला तर साधारणपणे 250 रुपये किलो आहे. तर काही ठिकाणी हा 300 रुपये किलो त्या ठिकाणी रेट आहे. तर साधारणपणे 300 रुपये जरी आपण धरला तरी 24 लाख रुपये तुम्हाला प्रति एकरी याच्यामधून उत्पादन त्या ठिकाणी निघू शकतं. तर नक्कीच खूप महत्त्वपूर्ण असं पीक आहे. काकडीसारखं याची हे असते. याच्यासाठीचं मार्केट हे आपल्याला जे मोठे मोठ्या सिटीज आहेत, मुंबई असेल, पुणे, बँगलोर असेल, अशा ठिकाणीच त्या ठिकाणी उपलब्ध असतं. ऑनलाईनही त्याची विक्री करू शकता. ज्याकरता तुम्ही रिलायन्स फ्रेश असेल, बिग बास्केट असेल यांच्याबरोबर संपर्क साधू शकता आणि त्यांना डायरेक्टही विक्री करू शकता. तुम्हाला होलसेलमध्ये 200 रुपये किलोपर्यंतचा रेट याचा मिळून जाईल आणि नक्कीच तुम्हाला याच्याकडून फायदा होऊ शकतो. हेच जर पीक पॉली हाऊसमध्ये जर केलं तर याचा नक्कीच जास्त फायदा होत असतो, असंही त्या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. तर तुम्ही या पिकाविषयी आधी ऐकलं होतं का? कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमच्या सर्कलमध्ये.